श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईंना Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्याही बाबतीत असं घडतं का? माझ्या बाबतीत तर नक्कीच असंच घडतं की ज्यावेळेस ना भाजीपाला नसला ना त्यावेळेसही काय भाजी बनवा हा प्रश्न पडतो आणि बाजारातनं जेव्हा भाजीपाला आणला ना त्यावेळेसही प्रश्न पडतो की नेमकी आज कोणती भाजी बनवावं, कारण भरपूर सारे डोळ्यासमोर भाजीपाला पडलेला असतो. तर अशा वेळेस असं वाटतं ना की आज कोणती भाजी बनवावं, तर हे कधी कधी तर असं वाटतं ना सर्व भाज्या एकच दम बनवावं, कारण ना खाण्याची ओढ लागलेली असतं ना, असं म्हणतात की ते कोणत्या भाजीने पटकन तोंडाला चव येईल. तर अशा वेळेस मी काय केलं आहे बघा, तर इथे मी ना सर्वच फळभाज्या ज्या आहेत ना शक्यतो जितक्या होतील तितक्या मी आता एकत्र करून मस्त अशी कुर्मा रेसिपी बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवली तर नक्की पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथे मी ना फ्लॉवर कट करून घेतलेली आहे, अशी थोडीशी जाडसरच कट करून घेतली, ती थोडी स्वच्छ स्वच्छ धुवून आणि इथे मस्त पाणी गरम करून घेतले. त्यामध्ये आता फ्लावर, बटाटे, घेवडा आणि वाटाणे हे सर्व काही उकडून त्या उकडण्यास ठेवलेलं आहे. गाजर पण असेल तर गाजर पण टाकू शकतो, म्हणजे जेवढे शक्य होतील तितक्या भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. तर त्या मस्त आता एकीकडे उकडत आहे, तर एकीकडे मी आता आपल्याला पुडी बनवायची आहे, तर त्यासाठीचं पीठ भिजवते. तर इथे मी 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
रवा टाकल्याने ना पुडी मस्त अशी कुरकुरीत होते आणि छान मस्त कडक
त्यामध्ये थोडंसं 2 चमचे रवा ॲड पण म्हणजे कडक कुरकुरीत छान लागते. तर अशा पद्धतीने मी पुडीसाठीचं पीठ भिजवते. तर तुम्ही देखील या पद्धतीने एकदा पीठ भिजवून बघा, खूप छान अशी पुडी फुलते पण आणि खायला पण छान लागते.
या पद्धतीने आता एकीकडे पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्या भाज्या पण उकडून झाल्या आणि इथे वाटणाची तयारी करून घेते.
तर इथे मी आता पीठ भिजवून झालेलं आहे. तर एकीकडे मी
ते तर मिक्सरच्या आणि त्यानंतर लसूण, कोथिंबीर, अशी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत.
खोबरं
तर कोथिंबीरच्या काड्या जर आपण वाटून जर भाजीमध्ये टाकल्यानंतर खूप छान लागते, मस्त अशी लागते, काड्या पण वाया जात नाही. आणि कढईमध्ये तेल टाकून घेतले, थोडीशी दालचिनी लवंग हे टाकून घेतले, सुट्टा मसाला जो असेल तो घरामधला तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेला कांदा टाकून घेते, तो छान असा परतू द्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आणि कांदा टाकताना नेहमी मीठ टाकायचं म्हणजे पटकन परतला जातो. त्यानंतर टोमॅटो टाकून घेतला आहे आणि बारीक केलेली कोथिंबीर आणि आता मी जे वाटण बनवलेलं होतं ते टाकून घेतलं आहे. तर असं हे थोडंसं पाणी टाकून हे वाटण बनवलेलं आहे मी खोबरं आणि लसूण याची पेस्ट करून. आणि आता थोडंसं मस्त तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. त्यानंतर हळद, मीठ, मिरची मसाला टाकून घ्यायचा आहे लागता लागता, ज्या पद्धतीने आपल्याला लागेल त्या पद्धतीने घरचाच मसाला वापरायचा आहे. मस्त अशी घरच्या ज्याच्या साहित्यामध्ये मस्त छान अशी भाजी बनते याची. तर घरातलं जरी मसाला असेल तर अगदी हॉटेलसारखी मस्त अशी कुर्मा रेसिपी आपली बनते घरीच. तर इथे मी असं सर्व भाज्या टाकून घेतल्या आहे. त्या थोडेसे कचरटच मी उकडून घेतलेल्या आहे आणि आता मस्त प्रकारे थोडंसं त्यामध्ये मीठ टाकून आणि लागता लागता थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे.
आणि आता आपल्याला ते मॅचरच्या सहाय्याने मॅच करून म्हणजे पूर्ण अशा बारीक करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात छान असा अर्क उतरेल, छान अशी मस्त अशी भाजी लागते याची. तर या पद्धतीने जर बनवली तर अगदी छान मस्त आपली कुर्मा रेसिपी तयार होते. अरे बघा, मस्त आता भाज्या शिजल्या आहेत त्या सर्व आणि लागता लागता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अगदी सुंदर आणि मस्त आपली घरीच छान कुर्मा पुरी तयार होते. त्यानंतर थोडंसं दही पण ॲड केलेलं आहे. लागता लागता पुन्हा मी पाणी टाकून म्हणजे जितका रस्सा पाहिजे त्या पद्धतीने वरतून काजू टाकून घेतले, मस्त अशी कोथिंबीर टाकली तर वा मस्त अशी आपली इथे कुर्मा भाजी तयार झालेली आहे. आणि त्यासोबतच्या पुड्या. तर आता इथे मी इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आता पीठ पण छान भिजलेलं आहे आणि आता इथे मी पुड्या बनवून घेते. मस्त अशा छोटे छोटे पुड्या लाटून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने आता मी ते पुडी पण लाटून घेते. तर मैत्रिणींनो, मस्त अशा सर्व भाज्या एकच दम मस्त पोटात पण जातात आणि खायला पण छान रेसिपी लागते. सगळे आवडीने खातात, लहान मुलं पण आणि मोठी माणसं पण. अशी जर रेसिपी बनवली तर आवडीने खातात. ज्यांना कोणाला काय ज्या यातली एखादी भाजी आवडत नसेल तर या अशा पद्धतीने जर ही भाजी बनवली तर जी भाजी न आवडणार देखील ही अशा पद्धतीने ही रेसिपी आवडीने खाईल. तर नक्की बनवा. तर हे बघा, पुडी पण मस्त अशी फुललेली आहे. तर याच पद्धतीने आता बाकीच्याही पुड्या लाटून घेते. तर हे बघा, मस्त असे पुढे फुललेले आहेत. ते बघा किती छान अशा आपल्या पुड्या तयार झालेल्या आहेत आणि भाजी पण एकदम मस्त अशी झालेली आहे. बघा, कलर पण एकदम छान आलेले आहे. मस्त तरीदार मस्त अशी कुर्मा भाजी तयार झाली. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने कुर्मा भाजी एकदा बनवा आणि सगळेजण आवडीने खातील आणि तुमचं कौतुक देखील करतील. इतकी सुंदर आणि मस्त अशी तोंडाला चव आणणारी भन्नाट भाजी तयार होते. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही देखील बनवून बघा मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलवरती सर्व नवनवीन व्हिडिओ असतात, त्यामुळे प्लीज चॅनल एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. Thank you सर्वांना.
ऑप्शनल है, आप चाहे तो इसे स्किप भी कर सकते हैं।